नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Krupasindhu Swami Samarth या भक्तिमय चॅनेलवर. श्रावण महिना आला की प्रत्येक घराघरात एक वेगळंच वातावरण दिसतं, भक्ती, श्रद्धा आणि भगवान शंकराच्या नावाचा गजर. श्रावणातील सोमवार हा तर सर्वात पवित्र मानला जातो. या दिवशी उपवास करणं, पूजा करणं आणि भगवान शंकराची आराधना करणं हे आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणतं असं शास्त्र सांगतं. पण मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत सोपा पण प्रभावी उपाय, जो तुम्ही श्रावण सोमवारी केलात तर घरात पैसा येईल, कर्जमुक्ती होईल आणि मुला बाळांची तसेच पतीची प्रगती होईल. का करावा हा उपाय? मंडळी, श्रावण महिना म्हणजे भगवान शंकराचा आवडता महिना. या काळात केलेली पूजा, जप, अर्पण हे इतर वेळी केलेल्या उपासनेपेक्षा अनेक पटींनी जास्त फलदायी ठरतं. शिवपुराणात असं सांगितलं आहे की बिल्वपत्र प्रिय शंभो त्रिदल त्रिगुणात्मकम, म्हणजेच त्रिदल बिल्वपत्र भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे, कारण ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे प्रतीक आहे. बिल्वपत्र घरात आणल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, वास्तुदोष दूर होतो, कुटुंबात शांती आणि सौहार्द वाढते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैशाचे मार्ग खुलतात. हा उपाय केल्याने आपण केवळ शंकराची पूजा करत नाही, तर आपल्या मनाला सकारात्मक ऊर्जा देतो, जीवनातील अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळवतो. कधी करावा हा उपाय? हा उपाय विशेषतः श्रावण सोमवारी करावा. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालून मंदिरात जावं. सूर्योदय झाल्यानंतर पण दुपारपूर्वी हा उपाय करणं सर्वात शुभ मानलं जातं. शिवलिंगावर जल, दूध, धूप, दीप आणि बेलपत्र अर्पण करा. मनोभावे नमः शिवाय हा मंत्र जपा. नंतर मंदिरातून बिल्वपत्र घरी आणा. जर प्रत्येक सोमवार मंदिरात जाणं शक्य नसेल तरी किमान श्रावणातील 4 सोमवारांमध्ये हा उपाय जरूर करावा. त्यातही दुसरा आणि शेवटचा सोमवार हा अत्यंत शुभ मानला जातो. हा उपाय केल्याने काय फायदे होतात? घरात पैशाची वाढ होते. ज्या घरात सतत पैशाची तंगी आहे, उत्पन्न कमी आहे आणि खर्च जास्त आहेत, त्या घरात हा उपाय विशेष प्रभावी ठरतो. भगवान शंकराची कृपा मिळाल्याने धनप्राप्तीचे मार्ग आपोआप खुलतात. कर्जमुक्ती मिळते. बराच काळ एखादं कर्ज फेडता येत नसेल तर हा उपाय हळूहळू मार्ग सुकर करतो. शंकर कृपेने आर्थिक ओझं हलकं होतं. नोकरी, व्यवसायात प्रगती होते. वारंवार अडथळे येत असतील, व्यवसायात नुकसान होत असेल किंवा करिअरमध्ये स्थिरता नसेल तर भगवान शंकर कृपेने यशाचे नवे मार्ग खुलतात. घरातील वादविवाद दूर होतात. बिल्वपत्र हे त्रिदेवांचे प्रतीक असल्याने घरात आणल्यावर वातावरण शुद्ध होतं. घरातील भांडणं, मतभेद कमी होतात. मुलं आणि पतीच्या आयुष्यात प्रगती होते. मुलं अभ्यासात, स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होतात.
पतीच्या करिअरमध्ये चांगले दिवस येतात. व्यवसायात स्थैर्य आणि वाढ मिळते. आरोग्य सुधारते. श्रावण सोमवारी केलेला हा उपाय शरीर आणि मनाला सकारात्मक ऊर्जा देतो. तणाव, बेचैनी कमी होते आणि मानसिक शांती मिळते. मंडळी, जीवनात आपण कितीही धावपळ केली, कितीही प्रयत्न केले तरी काही वेळा संकट, अडचणी, पैशाची कमी आणि घरातील मतभेद आपल्याला त्रास देतात. अशावेळी भगवान शंकराकडे भक्तिभावाने वळणं हा सर्वात सोपा आणि परिणामकारक मार्ग आहे. श्रावण सोमवार हा दिवस केवळ उपवासाचा नसून तो दिवस आहे आपल्या श्रद्धेची परीक्षा घेण्याचा. छोटासा उपाय शिवलिंगावर बिल्वपत्र अर्पण करणं आणि ते घरात आणणं इतकं साधं आहे, पण त्यातून मिळणारी शांती, समाधान आणि प्रगती अमूल्य आहे. लक्षात ठेवा, उपाय फक्त कृती नाही तर शिवनामाचा जप आणि मनापासूनची प्रार्थना यामुळेच तो फलदायी होतो. जेव्हा आपण मनापासून म्हणतो ओम नमः शिवाय, तेव्हा आपल्या प्रत्येक श्वासात भगवान शंकराची ऊर्जा मिसळते आणि तीच ऊर्जा आपल्या घरात सुख समृद्धी घेऊन येते. म्हणूनच मंडळी, उद्याचा सोमवार असो वा पुढचा, हा उपाय श्रद्धेने करा. शिवलिंगावर बिल्वपत्र अर्पण करा, भगवानाला मनोभावे वंदन करा आणि विश्वास ठेवा, शंकराची कृपा तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचण दूर करेल. हर हर महादेव. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Krupasindhu Swami Samarth या भक्तिमय यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून आमच्या या आध्यात्मिक परिवाराचा भाग बना. पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन भक्तिमय विषयासह. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.